गुड मॉर्निंग मैत्रिणींनो आणि मित्रांनो. Video आणि ब्लॉग काढायचं कारण असं, तुम्ही 2-3 दिवस झालं बघताय की आजू माझ्या नावाने काही पण सांगतोय लोकांना आणि काय पण बोलतोय आणि काय पण सांगायचं, काय पण करायचं. आणि आता तर काय तर प्रांजलला दे माझ्याकडे, आणि ते मी नाही म्हणले ना. आणि मग मला काल का काय फोन केला की म्हणे तू घरी ये म्हणे, तर मी कशी काय येणार सांगा बरं, दुसरी बायको असताना मी घरी हे कशी येणार सांगा बरं तुम्ही सगळ्यांनी. मग त्यातून ते म्हणे की मी फाशीच घेईन, असंच करीन तसंच करीन, बरंच काय काय म्हणले मला, आणि बरंच काय काय केलं पण त्यांनी. मग त्यानंतर मग मी निर्णय करणार आहे काही ना काही, त्यातून एक तोडगा तर काढावाच लागेल, हे कवर कुठवर चालू ठेवायचं असं. आता तुम्हाला ते बघायचं असं आजू काय म्हणलं काय नाही, तुम्हाला वाटत असेल शुभांगी ताई खोटंच बोलती बाबा, तर बघा आणि ऐका आणि मग मला सांगा काय वाटतंय आणि काय नाही. आणि पूर्ण बघून झाल्यावर पण मग कमेंटवारी सांगा की आजूभाऊ चुकतात का मी चुकते. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की तुम्ही सगळे कमेंट घाण करता, पण चांगली एखादी कमेंट तरी करून म्हणा की बाबा ह्यातून काहीतरी तो एक सल्ला द्या आम्हाला चांगला, ह्यातून काहीतरी मार्ग काढण्यासारखा. 100% आम्ही तुमचं ऐकू. आणि तरी आवडलं तर प्लीज जास्तीत जास्त शेअर तर करा, म्हणजे जास्त लोकांचा मला सल्ला भेटेल.
हॅलो.
हा.
कुठे?
कुठं असणार आहे?
कुठे आहे ती विचारतोय.
तुम्ही मला कुठं सोडलं होतं?
हां.
तुम्ही मला कुठं सोडलं होतं?
माहेरी.
हा, मग तिथंच असणार आहे, कुठं जाणार आहे मी?
तू तर म्हणले की मावशीकडे गेले म्हणून.
मग तिथंच आहे ना मग. बोला काय म्हणताय, काय काम काढलं? 4-8 दिवसांनी, 4-8 दिवसांनी फोनावर फोन, फोनावर फोन, काय काम ना धंदा.
यायचं का नाही?
नाही नाही, यायचं नाही मला आणि काय नाही. उगाचच तुम्ही काही ना काही खोटं सांगितलंय सोशल मीडियाला, अमुकच करते धमुकच करते, मला पोरगीच आणायची आणि काय त्या दिवशी तर मध्येच काही मला मारलं म्हणी, कोणी नाही मारलं फिरलं तरी बळच काही काही ब्लॉक टाकलेले आहेत, सगळं खोटं टाकलेले.
मारलंय म्हणायला काय काय आता काय खोटं बोलत काय? Video शूटिंगला माझ्या कोण नव्हतं रे.
मरत तिकडं, मला तीनदा तीनदा ते विचार नाही काढायचा. तुम्ही ती बायको सोडत असेल ना तर मी येत असते, नाही तर येत नाही.
सोडायला काय तुम्हाला सांगत यायला काय तेच तेच चाललंय.
नाही नाही, तिला सोडत असले ना तरच मी येणार आहे, नाही तर येणार नाही. मग काय करायचं सांगा मला. दररोज 4-5 दिवसातून उठायचं आणि ते तीनदा एकच प्रश्न विचारायचा, येणार आहे का नाही आणि येणार आहे का नाही.
मग काय करायचं? नाही येणार का तू?
हां, नाही येणार मी ती बाई जवळ सोडत नाही तोवर.
का नाही येणार?
नको, मला नाही जमणार ते दोन दोन बायका घेऊन राहणं.
हां.
हम्म.
काय आता काय बोलावं काय आणि करावं काय?
तुम्हीच ठरवायचं, दोन्हीपैकी एक निवड करायची. आपल्याला पोरगी बायको लागते का का ती तसली बाई लागती?
हां.
तुम्हीच ठरवायचं.
आपल्याला कळलं पाहिजे ना, लोक शेण घालू राहिले तोंडात.
लोक शेण काय, लोक गोड्यावर चालून देत नाही, बाई बाई चालून देत नाही.
लोकांचं जाऊ दे, पण स्वतःच्या पोरीचे तरी पाहिजे की येऊ माया काय.
तू ये म्हणते की मग.
मी नाही येऊ शकत बाबा. ती बया जर हे करत असेल ना, पाठवत असेल ना तर येते मग मी उद्या. या मग मला न्यायला, मग येईन उद्या. पण त्या बयाला पहिलं घरी नेऊन सोडा, मग येते.
कुठं सोडायचं?
कुठं त्याच्यात तिला जिथून आणली तिथं ठेवून सोडून यायचं.
हां.
हम्म. काय करायचं बघा तुम्ही. हा,
काय डोकं बंद पडत होतोय पुढे.
कशाचं डोकं बंद पडत तुम्ही?
राह केला का तुम्ही दोघी काय मरते का तुम्ही?
हा, मी आता जाऊ द्या, लय मुद्दा नाही, लय लांबचं नाही. मी करू का दुसरा नवरा? तुम्ही दोघं राहता का? काय म्हणते ते, जसं सवती सवती असते तसा सवता सवता राहता का?
कसं राहील?
हा, मग कसं वाटतं मग?
कसं वाटतं काय?
हा, कसं वाटतं मग दुसऱ्यांना? म्हणजे तुमच्या बाबतीत सगळे मोकळे हवा ना, आम्ही म्हणलं की मग कसं राहीन आणि हे करीन आणि ते करीन, तसंच इमॅजिन करायचं आपण बाबा दुसरी बायको गेली ही कशी राहीन बाबा. हा, हॅलो,
हा.
काय बोलले मी?
काय बोलले म्हणजे कसं काय दोन नवरे असतात का दोन बायका असतात काय?
असतात ना, त्याला काय होतं, दोन नवरे पण असतात, त्याला काय. काढू नवीन नियम.
काय काढायचं नवीन?
नवीन नियम काढू ना.
कशाने काढायचं नियम कुठून?
काढू आपणच. हम्म. गड्यांना मुभा आहे तर बायकांना मुभा देऊन देऊ.
बायकाला गाड्याला नसते मुभा, बायकाला नाही मुभा द्यायची.
असं का? बरं बरं बरं, असू द्या. गड्याला नसू द्या आणि बायकाला असू द्या आणि कशाचं काय असू द्या, मला त्याच्याशी काही घेणं नाही. तुम्हाला तिला सोडायचं असेल ना तर मला या न्यायला, नसेल काय प्रॉब्लेम नाही आहे माझा. मी कमवून खाऊ शकते.
कोण कमवून खाऊ शकतं?
हम्म?
कोण कमवून खाऊ शकतं?
काय?
कोण कमवून खाऊ शकतं?
हा,
कोण कमवून खाऊ शकतं?
मी मी
हां.
हं.
तुला नाही यायचं का?
नाही नाही.
फाशी घे बरं मी.
कोण?
मी.
बाबा पा, आता फाशी घ्यायला लागल्यावर कसं व्हायचं? आणि एवढ्या एक लेकराचा बाप पण फाशी घ्यायला लागली म्हणे. पहा आता मुद्दा.
यायचं का नाही ते सांग, बाकी राहणार.
हं. मी काय सांगते, त्या बायाला सोडा मग मी लगेच येते.
काय बाया थोडं.
त्या बायाला सोडा, मी लगेच येते. तिकडं फाशी घ्या नाही तर तिकडं काही करा, पण त्या बायाला सोडत नाही तोवर मी येत नाही.
कळलं का? कळलं का?
काय बाबा, डोकं पण पाडी तर तुम्ही.
चालतंय, ठेवू का मग?
ती बाया म्हणते मी नाही सोडीत, तू म्हणा आता मी नाही सोडीत.
आता तुम्ही लग्न करताना विचार करायला पाहिजे होता. मग आता ते तुम्ही काही करा, मला काही त्याचं सांगू नका. जा तिकडं. ठेवू का मग? हॅलो.
हॅलो.
हा.
काय?
ठेवू का?
मी येत आहे उद्या, ये.
बरं बरं, बघू या आल्यावर बघू. ठेवू का?